सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत सांगली रोडवर अपघात. ऊस वाहतूक करणारी व काळी पिवळी गाडी धडकली. जत सांगली मार्गावर आज ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर व काळी पिवळी गाडी यांच्यात झालेल्या धडकेत अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी किंवा गंभीर दुखापत झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर रस्त्याने जात असताना समोरून येणाऱ्या काळी पिवळी गाडीची जोरदार धडक बसली. धडकेमुळे वाहनांचे नुकसान झाले असून काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतकार्य केले. दरम्यान अपघाताची माहिती संबंधित यंत्रणांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी या मार्गावरून वाहन चालविताना विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.